संजीवनी राणे, आज आवर्जून मी तुझ्यावर बोलते, कारण मी तुझ्यावर बोलावं एवढं तुझं तर ही नाही, पण आज आवर्जून बोलते, कारण तुमच्या बायका बायकाचं जे काय पर्सनल आहे, मी तुमच्या पर्सनल कुटाणेत कधीच पडले नव्हते किंवा मी तुझ्याविषयी कधीच बोलले नव्हते. एक वेळा माधुरीताईचे व्हिडिओ, मी मोठी फॅन आहेच त्यांची, माधुरीताईचे व्हिडिओ मी कंटिन्यू टिकटॉकपासून बघत होते, त्यामुळं ना मला त्यांचे विचार खूप पटायचे. आणि संगीता वानखेडे हिचे बी व्हिडिओ मी टिकटॉकपासून बघत होते. कोण जर देवाधर्माच्या विरोधात बोललं तर संगीता वानखेडे ही ठोक उत्तरं त्या लोकांना देत होती, म्हणून मी तिचं कौतुक टिकटॉकला असताना करत होते. पण कालांतराने जेव्हा तिनं जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला लागली, त्यावेळेला माझा आणि संगीता वानखेडेचे वैचारिक वाद चालू झाले. वैचारिक वाद. मग त्या वैचारिक वादातून संगीता वानखेडेनं मला घाण शिव्या दिल्या, मीही तिला घाण शिव्या दिल्या, कारण जशाच तसे उत्तर द्यायला मला येतं. ह्यामध्ये तुझा कुटकुटपर्यंत काही संबंधच नव्हता. कुटकुटपर्यंत ना तुझं मी कधी नाव घेतलं नव्हतं, ना मी तुला ओळखत नव्हते, ना काहीच घेणं देणं नव्हतं. पण तू फक्त व्ह्यूजसाठी माझ्या नावाचाही व्हिडिओ केलास का? तर मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की संगीता वानखेडे कोल्हापूरला राहिला होती काही दिवस वगैरे वगैरे. ते मॅटर माझं आणि संगीता वानखेडेचं पर्सनल होतं, वैचारिक वाद होते. आणि ती वाद म्हणजे फक्त तिची माझी पर्सनल दुश्मनी, पर्सनल भांडण काहीच नाही बरं का. जरांगे पाटील ही एक संघर्ष योद्धे आहेत आणि त्यांच्याविषयी संगीता वानखेडे वाईट बोलायची आणि त्यामुळं मी संगीता वानखेडेवर व्हिडिओ टाकले. तिनं माझ्यावर टाकले, पुन्हा तिनं माझ्यावर आरोपही केले. पण ते आरोप केल्यानंतर जेव्हा तिचे गैरसमज दूर झाले त्यावेळेला तिनं दिलदार मोठ्या मनानं माफीही मागितली. आणि माफी मागणाऱ्यापेक्षा माफ करणारा हा मोठा असतो, एवढे संस्कार आमच्या आईबापांनी दिलेले आहेत बरं का. पण तुला कमतरता आहे त्या संस्काराची, कारण तुझं काही घेणं देणं नव्हतं, तुला काही गरज नव्हती ना मी तुझ्यावर काय बोलले होते तरी पण तू, कारण संगीता वानखेडेनं स्वतः सांगितलंय की तू एका बाईला वाईट बोलत असताना ती संगीता वानखेडे तुला म्हणली की नको बोलू, तर तू म्हणली की अगं जाऊ दे गं, माझे व्ह्यूज वाढतात. म्हणजे तुझी ही कुटाने करत होती ना, ते फक्त व्ह्यूजसाठी करत होती. बरं असो, मला तुमच्या पर्सनल कुटाण्याशी काही घेणं देणं नाही. मग ज्या वेळेला तू माझ्यावर व्हिडिओ टाकला पहिला, त्यावेळेला तुला स्पष्टपणे क्लिअर भाषेत मी सांगितलं होतं की तुझी माझी दुश्मनी नाही संजीवनी ताई, ह्या शब्दात तू माझ्यावर व्हिडिओ टाकू नको, मला बोलू नको, तुझा माझा पर्सनल दुश्मनी नाही, तुझं माझं काही पर्सनल वादच नाहीत. काही दिवस मधी गेले, तू काही व्हिडिओ टाकले नाहीस, टाकले नाहीस, मान्य. पण ज्या वेळेला संगीता वानखेडे आझाद मैदानावर मोर्चा तीन आंदोलनाला बसली, आंदोलनाला बसल्यानंतर तिथं माझी जाऊबाई संगीता वानखेडेला भेटली. मग संगीता वानखेडेला भेटल्यानंतर माझ्या जाऊबाईनं, म्हणजे संगीता वानखेडे माझ्यावर काही केसेस वगैरे करत होती की मी तिला वाईट शब्दात बोलले म्हणून, पण मी त्या केसेसला डगमगत नव्हते, कारण मी वैचारिक वादातून बोलले होते की जरांगे पाटलाला संगीता वानखेडे ही कसा दोष देती, कसं बदनाम करण्याचा प्रयत्न करते, मी ही बोलत होते. पण मी हे बोलत असताना संगीता वानखेडेनं मला डायरेक्ट माझ्या आईवर, बापावर, सगळेवर शिवीगाळ केली. मग ज्या पद्धतीनं मी घोडे लावून, कुठले तरी रेडे लावून ह्या प्रकारे संगीता वानखेडे माझ्यावर बोलली. ज्या वेळेला संगीता वानखेडे माझ्यावर ह्या प्रकारे बोलली त्यावेळेला तिला उत्तर मी तिच्याच भाषेमध्ये दिलं होतं, बरोबर. मग तिच्याच भाषेमध्ये आमच्या असे एकूणमेकीचे 2-4 व्हिडिओ पडले. पण संगीता वानखेडेला माझी पुरेपूर माहिती नसताना तिनं अंदाजे अंदाजे माझ्यावर असे व्हिडिओ टाकत गेली. मग त्या व्हिडिओमध्ये एका शब्दात मला संगीता वानखेडे सापडली होती. कोणत्या तेही सांगते की मी कुठल्या तरी हॉस्पिटलला आहे आणि त्या हॉस्पिटलमधून लपड्यासाठी मला 2 ठिकाणावरून कामावरून काढला, असे संगीता वानखेडेचे शब्द होते. आणि ह्याच शब्दामध्ये मला संगीता वानखेडे सापडली होती. कारण कसं असतंय, कायदा कानून हा सगळ्यासाठी आहे. कारण शिवीगाळ करायला मी सुरुवात केली नव्हती. आणि दुसरं एक होतं जे मी यूट्यूबला हे ठेवलं होतं ते टायटल, तर त्या टायटलमध्ये काय होतं की संगीता वानखेडे जेव्हा म्हणत होती ना की माझं अकाउंट माझं मॅनेजर चालवतो, तर मी त्याच्यात सरळ जे थंबनेल असतं ना, टायटल म्हणजे थंबनेल, तर त्या थंबनेलमध्ये काय होतं की संगीता वानखेडेच्या अकाउंट चालवणारा धनी, अकाउंटचा धनी कोण. मी तिचा नवरा कोण असं म्हणलं नव्हतं किंवा मी तिचा नवरा म्हणून टाकलं नव्हतं. आणि तिथं काय एक व्यक्तीचा फोटो का ठेवला होता, तर ज्या वेळेला मी संगीता वानखेडेच्या विरोधात व्हिडिओ टाकला त्यावेळेला त्या व्यक्तीनं मला म्हणलं की आता तुम्ही तुमचा जीव वाचवा, म्हणून त्याचा फोटो टाकला आणि तू मला मारणार का असं सरळ खाली लिहिलं. पण ठीक आहे, संगीता वानखेडेचा गैरसमज झाला की मी हा तिचा नवरा आहे म्हणून टाकलं, तिनं व्यवस्थित नाही वाचता आणि तिला वेळही नसेल कदाचित, किंवा तूच तिला, संगीता वानखेडेनं तर कालच्या लाईव्हमध्ये सरळ सांगितलं की तू लिंक पाठवत होती, ती बिचारी म्हणत होती की बाबा ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो ना ती बघण्याच नको, पण तू तिला रात्रभर कॉल करू करू परेशान करत होती, बघ तुझ्याविषयी ही काय बोललं, बघ तुझ्याविषयी ती काय, म्हणजे तुला किती खाज आहे ग बाई, किती खाज आहे. तुला जर कोण बोललं नव्हतं तर त्या संगीता वानखेडेला बोललेलं ती बघल ना, पण तू स्वतः तिला टाकत होती. बरं एवढंच नाही, माधुरीताईनं तुला जी मेसेज पाठवत होती व्हॉट्सअपला, तर ती विश्वासानं पाठवत होती, पण ती सुद्धा मेसेज तू संगीता वानखेडेला दाखवून त्या दुगीमध्ये भडकवून देण्याचं काम केलंस. पण मला तुमच्या पर्सनल कुटाण्याशी काही घेणं देणं नाही, मी परत एकदा सांगते. मी फक्त आज तू जी माझ्या बाबतीत बोलली ना त्याच्याविषयी तुला बोलायला. मग ठीक आहे, मग ते आमचे वाद वाढत गेले माझे आणि संगीता वानखेडचे, तुझा माझा अर्थार्थी कुठंच संबंध नव्हता.
बरं, मग ती वाद वाढत गेले आणि मी भीत का नव्हते आज सांगते. मी संगीता वानखेडेला नाही डगमगण्याचं कारण का, जेव्हा मला संगीता वानखेडे धमक्या देत होती ना, मी पोलीस स्टेशनला जाईन काय करीन, तर मी एक भक्कम होते. कायदा हा माझ्या बाजूकडून आहे ही मला माहिती होतं. का तर कोणत्याही महिलेचे असे विनाकारण बदनामी करणं, समजा संगीता वानखेडेला कुणाचा तरी कॉल आला, समजा आला आणि संगीता वानखेडेनं कॉल आला की लगेच लाईव्ह येऊन बोलली की असं असं मला एकाचा कॉल आला, तर ही संगीता वानखेडेची चुकी होती. कारण ती स्वतः समाजसेवक आहे म्हणल्यानंतर जो कॉल करतो व्यक्ती, तो व्यक्ती खरं बोलतो का हे बघणं संगीता वानखेडेचं काम होतं. आणि ज्या वेळेला संगीता वानखेडेनं माझ्यावर केस केली असती तर मी माझ्या अकाउंटचा एकही व्हिडिओ डिलीट केला नव्हता. संगीता वानखेडेनं तिच्या अकाउंटचे काही व्हिडिओ डिलीट केले, पण तीच व्हिडिओ मी सेव्ह करून ठेवलेले होते आणि आणखीन पण आहेत. मग ज्या वेळेला संगीता वानखेडेनं मला डायरेक्ट शिवीगाळ माझ्या आईला, माझ्या खानदानाला दिलेले, तर ती तिचा पहिला व्हिडिओ होता माझ्यावरचा शिवीगाळचा. मी तर तिला वाईट शब्दात कुठंच बोलले नव्हते, फक्त जरांगे पाटलांच्या विरोधात भुंकणारी बाई असं म्हणून बोलली होती. पण तिनं मला घाणघाण शिवीगाळ केली. हा मोठा पोलिसांसाठी माझ्याकडे पुरावा होता की मी एक वैचारिक वादातून बोलते, ते संघर्षयोद्धे आहेत, आम्ही त्यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणा किंवा समर्थक म्हणा किंवा फॅन आहोत, म्हणून आम्हाला राग आला, म्हणून आम्ही तिच्यावर बोललो की तिनं चुकीचं बोलती. पण आम्ही एवढं बोललेलं असताना अपशब्दात शिवीगाळ करणे हा गुन्हा आहे, हे माझ्याकडं पुरावा होता की मी कुठलीही शिवीगाळ नाही करता संगीता वानखेडेनं मला शिवीगाळ केली, कारण माझ्या कुठल्याच व्हिडिओत तिला पहिली शिवीगाळ नव्हती. मग तिनं शिवीगाळ केली म्हणून मी स्वतःचा स्वतःचा स्वाभिमान जपण्यासाठी मी तिला शिवीगाळ केली. हा खूप मोठा पुरावा होता माझ्याकडं. बरं, मी शिवीगाळ केलेली असताना तिनं दुसरी चुकी कोणती केली ती माहिती आहे? तिला माहीतही नव्हतं की मी कुठं कामाला आहे का नाही का, पण तिनं हेही बोलली की मी तिच्या शेजारी गेले तर शेजारच्या बायकांनी सांगितलं की ती कुठं कामाला नाही काय नाही, घरात बसूनच व्हिडिओ काढते आणि एवढंच नाही तर कुठं जेवायला गेली तर तिथलं उचलून आणते, चोऱ्या करते, शेजारी भडकवते. मी असं कुठलंही काम करत नव्हते. हा माझ्यासाठी दुसरा खूप मोठा पुरावा होता की संगीता वानखेडे माझ्यावर कशा प्रकारचे आरोप केले. आणि पोलिसांना चौकशीत म्हणलं असतं तुम्ही कुठंही चौकशी करा, माझ्या सोसायटीत करा, कुठंही गावाकडं करा, कुठंही, की माझा स्वभाव कसा आहे. मग जेव्हा पोलिसांना सांगितलं असतं आजूबाजूच्या लोकांनी की बाबा नाही नाही, ही बाई खूपच चांगली आहे स्वभावानं, येता जाता सगळ्याला तोंड भरून बोलती, कुणाच्या लपडेत पडत नाही, त्यावेळेला संगीता वानखेडे तिथं ही चुकीची निघली असती. म्हणून मी तिला डगमगत नव्हती. आणि तिसरा आणि सगळ्यात मोठा संगीता वानखेडेनं गुन्हा कोणता होता माहिती आहे? की संगीता वानखेडे सांगत होती की मला कुणाचा तरी फोन आला, त्या फोनमध्ये असं सांगितलं गेलं की ती हॉस्पिटलमध्ये काम करत होती, तिला तिथून काढलं आणि तिथं तिचं वागणं नीट नव्हतं आणि तिचं काहीतरी लपडे होते म्हणून काढले. ही बोलणं हे एखाद्या महिलेच्या चारित्र्यावर डाग लावणे ही खूप मोठा गुन्हा हे मला माहीत होतं.
म्हणून संगीता वानखेडे किती जरी म्हणली ना मी हिच्यावर केस करणार आहे, काय करणार आहे, मी जी तिला सारखं सांगत होते, तर माझी एक इच्छा होती की संगीता वानखेडेनं जर माझ्यावर केस केली तर मी तिची कशी वाट लावणार हे मला माहिती होतं. का तर मी एकही शब्द चुकीचं बोलले नव्हते, मी एकदाही चुकीचं वागले नव्हते किंवा मी माझ्या पर्सनल लाईफमध्ये कधी चुकीचं वागलेलं नाही. त्यामुळं पोलिसांना मी कुठंच चुकीची निघणार नाही ही माझं ठाम मत होतं. आणि मी पहिलंच काय म्हणलं, लोक काय म्हणतात ह्याच्यापेक्षा मी कशी आहे हे मला स्वतःला माहिती आहे. त्यामुळं मी डगमगत नव्हते, अजिबातच भीत नव्हते पोलीस केसला वगैरे. का तर मला माहिती होतं. म्हणून मी संगीता वानखेडेला नेहमी काय म्हणायचे, जो व्यक्ती बोलला ना तुला त्या व्यक्तीचा मला नंबर दे. आणि जरी संगीता वानखेड्यानं नंबर नाही दिला तरी तिनं रेकॉर्डिंग आहे म्हणली होती, म्हणजे ती चुकीच सापडत होती मला फिक्स माहीतच होतं. आणि तिनं काय म्हणली, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, पण पुन्हा तिनं काय म्हणली की मला व्हॉट्सअपला कॉल आला होता. मग पोलीस काय एवढे येडे नाही तर पोलीस म्हणले असते व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग होत नाही. मी पण तेच म्हणत होते, व्हॉट्सअप कॉल रेकॉर्डिंग होत नाही तर मग आणि तोही व्हिडिओ मी डाउनलोड करून ठेवला होता. मग संगीता वानखेडे का खोटं बोलली की माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे? आणि जरी संगीता वानखेडेनं मला नाही नंबर दिला तर तिला पोलिसाला तो नंबर द्यावाच लागेल, पोलीस तो व्यक्तीपर्यंत पोहोचलच की तो व्यक्ती कोण आहे. आणि जर कुण्या व्यक्तीनं फोनच केला नसेल तर संगीता वानखेडे ही स्वतः एका बाईला असं का चारित्र्यावर डाग उडवली हे पोलिसांनी विचारलं असतं. म्हणून मी डगमगत नव्हती. पण ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी चलत असताना ठीक आहे, माझी जाऊबाई म्हणली की बाबा तुझ्यावर केस करील ती, त्या भीतीनं मी बोल, ठीक आहे, काहीच हरकत नाही. पण हे भांडण कुणाचं होतं? माझं आणि संगीता वानखेडेचं. आणि ते पण कुणासाठी? आमच्या पर्सनल हे असं बायका बायका जमल्या, ह्या बाईनं पैसे खाल्ले, त्या बाईनं अमकं केलं, ह्याच्यासाठी बिलकुलच नव्हतं. आमचं भांडण संघर्ष योद्धे जरांगे पाटलांचे संगीता वानखेडेला विचार पटत नव्हते आणि मला संगीता वानखेडेचे विचार पटत नव्हते, ह्यामुळं आमचा वैचारिक वाद होता. पण ह्या वादामध्ये ही संजीवनी राणी ही व्ह्यूजसाठी नाक खुपसलं. बरं, मी तिला एकदा वॉर्निंग दिलेली होती की बाई तुझं माझं पर्सनल भांडण नाही, मी तुला बोलत नाही, मी तुझं कधी नाव घेत नाही, तर तू माझ्यापासून लांबच राहा. पण नाही, तिच्या बुडाला एवढी खाज आहे ना ती तिचा नवरा जिरवूच शकत नाही, त्याच्यामुळं मग तिला लोकाच्या तोंड घालायची सवय. मग अशा वेळेला काय झालं, जेव्हा संगीता वानखेडे ही आंदोलन करत होती त्यावेळेला माझ्या जाऊबाई पण तिथं आंदोलनाला गेल्या. माझ्या जाऊबाई आंदोलनाला गेल्यानंतर त्यांनी तिथं बघितलं संगीता वानखेडे बसलेली. जाऊबाई स्वतःहून भेटले असं संगीता वानखेडे आणि माझ्या जाऊबाई पण म्हणले की मी भेटले तिला. मग भेटल्यानंतर मी स्वतः नशीबवान समजते स्वतःला. अरे भावाभावाचं पटत नाही, भाऊ भाऊ भावाला भावकी म्हणून समजतात. पण आज माझ्या लग्नाला 22-23 वर्ष झाले, आमच्या जावा जावाचं इतकं पण कधी भांडण नाही. आमच्याकडे सगळं आहे, प्रॉपर्टी, जमीन जायदाद, पण आमच्या जावा भावाचे कधी वाद नाहीत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक वेळा काही ठिकाणी काय होते, जावा एकमेकीला तोंडावर गोड बोलतात पण पाठीमागून एकमेकीची बुराई करतात. पण आज मी नशीबवान समजते की माझी जाऊबाई बाहेरच्या लोकांपाशी सुद्धा स्वतःच्या जावेचं कौतुक केलं की माझी जाऊ अशी नाही, माझी जाऊ खूपच चांगली आहे, आमचं कुटुंब एकत्रित आहे, तिला पैशाची गरजच नाही, तिनं पैशासाठी व्हिडिओ वगैरे काय बनवत नाही, ती फक्त तिचे विचार मांडते आणि तिला जरांगे पाटलांचे विचार आवडतात, पटतात म्हणून तिनं तुम्हाला बोलली असेल.
आणि संगीता वानखेडेने ह्या गोष्टीला स्वतःला समजून पण घेतलं. एवढंच नाही, संजीवनी राणेबाई तू काय आहेस ना ते संगीता वानखेडेनं सांगितलं. जेव्हा तू संगीता वानखेडेच्या नावावर पैसे जमा करायला लागली, जेव्हा तुझे पैसे अकाउंटला आले नाहीत म्हणून तुझ्या अंगाचा तडपडा व्हायला लागला यूट्यूबचा, त्याच्यातच कळलं की तू पैशासाठी आणि व्ह्यूजसाठी करतीस. तसं मी नाही, तुला स्पष्ट सांगते, संगीता वानखेडेला माझ्या जाऊबाईनं लाईनवर घेतलं, मग फोन लावला आणि मला म्हणली की मी तिला लाईनवर घेते, म्हणली बोल. ज्या वेळेला लाईनवर घेतलं तेव्हा मला डाऊट होता की संगीता वानखेडे काय व्यवस्थित मला बोलणार नाही का, तर माझी आणि तिची लई शिवीगाळ झालेली आहे. पण ती बिचारी, एक सांगू का, ती बिचारी खरंच व्यवस्थित बोलली की म्हणली हा मला तुमचा खूप राग यायचा की माझं काही नसताना ही बाई माझ्यावर विनाकारण का वाईट बोलती, त्या जरांगे पाटील तर चुकीचे आहेत, मग ही बाई जरांगे पाटलांची साईट घेऊन माझ्यावर का वाईट बोलती, म्हणून मला तुमच्याविषयी राग होता, बाकी काही नाही. ना मला एवढंच फोनवर सांगितलं. आणि एवढंच नाही तर दुसरी एक गोष्ट सांगितली की तुम्हाला जरांगे पाटलांचे विचार पटतात, तुम्ही त्यांच्यावर व्हिडिओ टाकताय, पण ताई काही दिवस तुम्ही फक्त थांबा की मला सिद्ध करायचं आहे की जरांगे पाटील कशा प्रकारचे चुकीचे आहेत. जर मी ते सिद्ध नाही करू शकले, जर मी ते सिद्ध नाही करू शकले तर तुम्ही मला ट्रोल करा, माझ्यावर घाण घाण व्हिडिओ टाका, मला शिवीगाळचे व्हिडिओ टाका, मला काहीच हरकत नाही. हा शब्द संगीता वानखेडेनं दिलता. आणि मग संगीता वानखेडेचं आणि आमचं फोनवर बोलणं झालं. आता बोलणं झाल्यानंतर मी पाहिलं की तू लाईव्हला येऊन माझ्या नावानं भुंकली, तू खाल्ला. तुला एकदा मी सांगितलं होतं की बाई तू मधी पडू नको, माझं नाव घेऊन बोलू नको, मी आणि संगीता वानखेडे बघू काय असेल ती. तुला जर ह्या गोष्टीचं माहीत नाही तर तू माझ्याविषयी का बोलतीस? तुला ह्या कुठल्याच गोष्टी माहीत नाहीत की आमचे भांडण का लागले किंवा सुरुवात कुणी केली शिवीगाळला, तर तू काय बोलू नको. पण तुला नाही, तुला इतकी खाज आहे ना, तुझी खाज घरात जिरत नाही म्हणून तू खाज जिरवायला आमच्यासारख्या लोकांकडे येतीस. क्लिअर क्लिअर तू काय बोलली? तू माझ्या जावेला भेटली होती का? नव्हती ना. तू माझ्या जावेला भेटली का, माझ्या जावेला बोलली का? काही नाही. संगीता वानखेडेनं लाईव्ह घेतली, लाईव्हमध्ये सांगितलं की ताईसाहेबांची जाऊबाई मला भेटली, संगीता जावळेची जाऊबाई मला भेटली, असं त्या संगीता वानखेडेनं सांगितलं की तुझ्या खालून आग पडायला चालू झाली. लगेच तू लाईव्ह टाकलं आणि लाईव्हमध्ये काय म्हणती की दोघी सख्या जावा जावा आहेत, एका कुटुंबातल्याच आहेत, पण बघा ती किती चांगली आहे तिची जाऊ. का गं बाई, तू 4 दिवस माझ्या जावेपाशी राहिली का माझ्या दिरापाशी घरात जाऊन राहिली होती की तुला माझ्या जावेचा स्वभाव माहीत पडला? बघा ती त्यांच्या जाऊबाई किती चांगले आहेत आणि ही अशी कशी आहे बाई, एका घरातले असून पण किती फरक आहे दोघीमध्ये. तुला काय माहीत ग आमच्या दोघीमधला फरक?
नाही, तू माझ्या जावेला चांगलं म्हणली, मला वाईट नाही वाटलं, पण तू मला वाईट म्हणली. तुला काहीच कुठल्याच गोष्टीचं माहीत नसताना तू मला त्या वेळेला काय म्हणली की बघा, एका कुटुंबात आहेत बाई, दोघी जावा जावा आहेत, पण त्या किती चांगल्या आहेत आणि ही अशी कशी आहे आणि तुम्ही असं करा आणि तुम्हाला पोलीस नेतील. अगं बाई, तुझ्यावरच्या केसेससाठी बघ लोकांकडून पैसे जमा करून तू केसेस मिटवायचं बघायली जामिनासाठी. संगीता वानखेडेला 2000 सांगायली आणि तू 5-5 हजार जामिनाला घेऊन मोठी वैली की ते बघ आधी. मी खरंच म्हणजे मी त्यावेळेसच एक व्हिडिओ टाकला की दाजी तुमची म्हैस आवरा, लोकाच्या पिकातच चालली, तेवढा व्हिडिओ टाकला. पण नंतर मी तुझा विषय सोडला. पण जेव्हा काल बघितलं तेव्हा म्हणलं, कारण माझा एक स्वभाव आहे, मी पहिलं लय शांत बसते आणि वेळ आली ना मग नंतर बोलते. संजीवनी राणे, बोलताना ना तू विचार कर आणि विनाकारण तुला ज्या गोष्टीचं माहीत नाही ना त्या गोष्टीच्या लपडेत पडू नको तू. कारण तुझी बोलली होती ना की दोघी एकाच कुटुंबातले आहेत, एकाच घरातले आहेत, पण बघा ती तिची जाऊ किती चांगली आहे आणि ही कशी आहे. का गं बाई, तू माझ्या कुटुंबात राहायला आलती, माझ्या नवरेपाशी राहायला आलती का माझ्या जावेपाशी राहायला आलती का माझ्या दिरापाशी राहायला आलती? तुला कसं माहीत झालं की माझा स्वभाव वाईट आहे आणि माझ्या जावेचा चांगला आहे? कसं काय तुला माहीत झालं? नाही, तुला सवय आहे म्हण वरी शिफ्टी करून उधळत फिरायची एकदा ह्याच्या दारात त्याच्या दारात, पण तू आमच्या घरी कधी आली नव्हती, मग तुला कसा स्वभाव माहिती? नाही, मी तुला बोललीही नसते आज. जर ज्या वेळेला संगीता वानखेडेला माझी जाऊ भेटली त्यावेळेला जर तू माझ्यावर लाईव्ह टाकलं नसतंस ना की ती जाऊ किती चांगली आहे आणि हिचा बघा स्वभाव कसा आहे, जर तू टाकलं नसतंस ना, आणि पोलिसाची भीती तू मला नको घालू बाई. मी कायद्याला धरून चालते, संविधानाला मानणारी आहे. तुझ्यासारखं पैशासाठी काय म्हणतात ना नाते तोडणारीतली मी नाही, पैशासाठी नाते तोडणारीतली मी नाही बरं का. त्यामुळं ना तू मुळीच माझ्या नादाला लागू नको. मी तुझं टॉयलेटला गेल्यावर सुद्धा कधी नाव घेत नाही. तर तू विनाकारण माझी, माझ्या जावेची, घरातली, अगं तवाच मी तुला सांगितलं होतं एका आईच्या लेकरं नसतात. आम्ही तर दोन घरून दुगी आलेलो आहोत, दुगीच्या स्वभावात फरक असणार, पण तुला काय माहिती की माझा स्वभाव वाईट आहे म्हणून? ना मी तुझ्यावर बोलले नाही, काही नाही. माझं आणि त्या संगीता वानखेडचं वैचारिक भांडण होतं, त्याच्यात तू विनाकारण नाक खुपसलंच आणि वरून सांगती की त्या जावेचा, तिच्या जावेचा स्वभाव किती चांगला आहे. आणि ताई साहेब, अक्का साहेब, तुम्हाला पोलीस स्टेशनला उत्तर आहे. तू कशाला लोट घेते काय छपरी? मी पोलीस स्टेशनला उत्तर देईन, नाही तर काय बघन मी बघल ना. तुझ्यावर जे केसेस झालेत ना त्या मिटवायच्या बघ आधी. जामिनासाठी तू लोकाकडून 2000 म्हणून 5-5 हजार जमा करायली आणि तू माझ्यावर केसेसचा विचार कर. आपण कोर आहे एकदम आपलं रेकॉर्ड. तुझ्यासारखं मी विनाकारण कुणाला भुंकत नाही, टार्गेट करत नाही आणि ट्रोल करत नाही. त्यामुळं ना यापुढं तू माझं नाव घेताना तू खूप मोठी चुकी केली. आणि तुला सांगते, त्यावेळेला मी संजीवनीताई राणे म्हणून शांतीत व्हिडिओ टाकला होता. का टाकला होता त्याचं कारण आहे फक्त संगीता वानखेडे. संगीता वानखेडे म्हणले होते की ताई जाऊ द्या, मिटवून घ्या.
हां, संगीता वानखेडेच्या शब्दामुळं मी तुला त्यावेळेला वाईट शब्दात बोलले नव्हते आणि मी मोकाच बघत होते बाई की हिनं मला नावं ठेवलेत ना, ती पण विनाकारण. हिची माझी काहीच पर्सनल दुश्मनी नाही, काहीच नाही, तरी पण माझी जाऊ संगीता वानखेडेला भेटली की हिनं लगेच लाईव्ह टाकलं. लाईव्हमध्ये सगळ्याला सांगायली ती बी सोशल मीडियावर, एकाच घरात दुघी जावा जावा आहेत, पण बघा दुघीच्या स्वभावात किती फरक आहे. का गं बाई, तू राहायला आलती का माझ्या कुटुंबात? तू 5-6 वर्ष घालवलेस का माझ्या कुटुंबात? का तू माझ्या दिराबरोबर लग्न करून आलती की तुला माझा स्वभाव एवढा खटकला आणि त्या जावेचा स्वभाव एवढा चांगला वाटला? नाही, तू जावेचाच स्वभाव चांगला म्हणजे कौतुकच केलं, पण तुला अनुभव किती होता माझ्या जावेच्या स्वभावाचा आणि माझ्या स्वभावाचा? विनाकारण एखाद्याच्या कुटुंबात नाक खुपसून एकीला चांगलं म्हणायचं आणि एकीला वाईट म्हणायचं, ही काय गरज आहे तुला? तुला आमच्या कुटुंबात नाक घालायला कुणी सांगितलं होतं? माझं आणि संगीता वानखेडेचं भांडण होतं, माझी जाऊ त्या संगीता वानखेडेला भेटली होती, तुला तर भेटली नव्हती, तुला तर बोलली नव्हती, मग तुला कसा स्वभाव कळला ग बाई? म्हणजे ह्याचा अर्थ तू आमच्या कुटुंबात राहायला आलती का, की हिची जाऊ चांगली आहे आणि ही लई वाईट आहे म्हणायला? हां, काय वाईटपणा केलता मी तुझ्याशी? मी कधी तुझ्या नावावर परपर पण करत नव्हते. हां, त्या संगीता वानखेडेच्या माझ्या भांडणासाठी तू डायरेक्ट किती वाईट आणि किती चांगलं आणि ह्याचं चालू केलंस. तुझं तर काही घेणं देणं नव्हतं. त्याच्या आधी पण मी तुला एकदा सांगितलं होतं की बाई, माझं आणि संगीता वानखेडेचं वैचारिक भांडण आहे, तू मधी पडू नको. तुला मी चांगलं ताई म्हणून सांगितलं होतं, तुझा काही संबंध नाही म्हणून, पण तू सुधारणार इथली नाहीच. आणि यापुढंही मी संगीता वानखेडेला लाख बोलन ते आमच्या दुगी दुगीचा आम्ही बघू, आमच्या दुगीचा आम्ही बघू. तू नाक नको खुपसू बरं का.